श्रीमती पोटफोडे काकू, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आमच्या मार्गदर्शन करणाऱ्या श्रीमती गारोदे काकू, तसेच उपस्थित झालेल्या श्रीमती सुरंगवार काकू, तसेच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आदरणीय नंदनवार काकू आणि तसेच चट्टे काकू. तर या सर्वांचं सर्वप्रथम मी शब्दसुमनाने स्वागत करतो. अतिथि देवो भव कहती है भारत की धरा, अतिथि देवो भव कहती है भारत की धरा, स्वागत करके इनका हम निभा रहे हैं परंपरा, स्वागत करके इनका हम निभा रहे हैं परंपरा. तर सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पोटफोडे काकू यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या मंडळाचे होतकरू सदस्य यज्ञेशजी गांगवे यांना. मेश्राम काकू या ना.
हा, थोडं टाळ्या तरी वाजवा.
मी या ठिकाणी आमंत्रित करतो आमच्या मंडळाचे सदस्य कीर्तीलाल पोटफोडे यांना.
तालिया काहीच नाही.
यानंतर मंचावर विराजमान असलेल्या श्रीमती मुरवतकर काकू यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या मंडळाचे जे कार्यकर्ते होते उमेशजी गायकवाड यांचा सुपुत्र या ठिकाणी दिसत आहे, तर गणेश गायकवाड याला मी स्वागतासाठी या ठिकाणी आमंत्रित करतो. श्रीमती गारोदे काकू यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो विनोद नेवलकर यांना.
हा, इकडे इकडे इकडे. हॅलो, हो हॅलो.
यानंतर मंचावर विराजमान सुरंगवार काकू यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो खोब्रागडे अनुप, आमच्या मंडळाचे सदस्य अनुप खोब्रागडे याला. यानंतर या ठिकाणी विराजमान असलेल्या श्रीमती नंदनवार काकू यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आमच्या मंडळाचे सदस्य श्रीकांतजी गौतम यांना.
नाही, तिथं ठेवा असं या मार्गे. तू तिथं थांब ना, तू तिथं थांब ना.
यानंतर मंचावर विराजमान असलेल्या श्रीमती सट्टे काकू यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो नीरज मुरवतकर याला. हा हाय.
नवीन पिढी. अरे मोठा घेणार आहे गुच्छ, मोठा गुच्छ घेणार रे माझा. चट्टे चट्टे काकू.
यानंतर मंचावर विराजमान असलेल्या श्रीमती मेश्राम काकू यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
इकडे बघ.
मी आमंत्रित करतो. कार्यक्रमाचं संचालन करतो. ठीक आहे. यानंतर पाहुण्यांचं आपण एकदा परत एकदा टाळ्यांनी स्वागत करूया. विद्यानगराने खूप सुंदररित्या साजरा केला ते म्हणजे आमच्या मंडळाचे सच्चे निष्ठावंत कार्यकर्ते राजू गारोदे. तर यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो प्रास्ताविकेसाठी. राजू गारोदे.
इकडे बा, इकडे बा.